बस ना इथे, बसायचं तर बस लवकर.
अरे कुठं जाणार बघ ना आता कुठं
ए जागा नाही पोरं, ढकलू नका पुढं.
ते समोर ठेव, बूम बूम ठेवू आपण समोर.
पुढे चालू करा पाठी.
अरे
चला बाहेर, चला बाहेर, चला बाहेर चला.
बाहेर थोडं शांत बसा.
हो, ते राहू दे नुसतं तसं ठेवून दे तसं त्याला.
अरे
थांब. ठेव तसं.
बस ओके चालेल.
बाहेरचे शांत.
चला बाहेर.
चला बाहेर, चला.
तुम्ही चला.
जरा एक मिनिट
थोडं शांत राहा.
शांत बसा ना.
हा, चालू आहे. तू
चला.
बाहेर जाऊ द्या यांना सगळ्यांना.
कशा
काही तसं.
फक्त मीडियावाले थांबा, बाकी सगळे खाली थांबा.
खाली थांबा तुम्ही.
हा.
फक्त मीडियावाले थांबा.
दीदी,
तुम्ही येऊ नका पुढे आता, मीडियाला.
हा. धक्का लागल मॅडम, मॅडम धक्का लागल मला.
तुमच्यासाठी जागा बनवली बाबा.
यांना जाऊ दे.
मोबाईल घुम ठेवा ना, घुम ठेवा ना, घुम ठेवा.
चला सारखं तुम्ही जरा थोडं थोडं सचिन सर, थोडं चला पुढे जावा तुम्ही.
अरे हो. ए शांत बसा बरं.
अरे सांत्वन कराय ताई आल्या तर गर्दा नका करू, घरात तरी बोलू द्या.
ओके ना, सर्व ओके का ते सांगा मला.
चला ना.
स्क्रीनच्या समोर टाकू लागला तू. तर गेल्या झालं करू लागले त्याच्यामध्ये. एक काम कर,
त्यांनी गाडी घेऊन गेले रात्रभर.
काय सत्याने सांगा ना.
मिसिंगचा म्हणजे त्यांचा टायमिंग होता शुक्रवारी
भाषा बोलायची.
भाव नाही मध्ये टाकतो काय
शुक्रवारी
अरे मग तुम्ही भाषा
समजायला पाहिजे ना तुला.
शुक्रवारी सकाळी 10 वाजता लगेच बघून आला.
तुम्ही सांगा ना. तुम्ही सांगा ना इथून.
त्या दिवशी म्हणजे माझ्या मिसेसचा शनिवारी सकाळी ते 1 वाजता आले होते.
मग त्याची भाषा काय बोलायची?
म्हणजे मी झोपीच्याच ह्याच्यात होते. मग 1 वाजता आले, मग असं त्यांचा टायमिंगच होता 1, 2.
अच्छा, म्हणजे तुम्हाला उशीर झाला तर काळजी वाटली नाही.
हा हा, काळजी वाटली नाही, कारण हे कामच्या वांद्यात नव्हते ना, असं कोणाची दुश्मनी म्हणून असा प्रकारच नव्हता त्यांच्यात. मग मला काळजीच वाटली नाही. म्हणलं येतील तुळजापूरला जायचं गेले.
तुम्ही मध्ये
म्हणलं मग मित्रासोबत तुळजापूरला गेले असतील एखादे.
गेले असते.
थोडे पलीकडे.
मग मी ह्याच ह्याच्यात राहिले. मग तुम्हाला सकाळी पहाटे मग 3 वाजता जीव आला शनिवारी. आणि मी माझ्या घरचे कॅमेरे लावले, कॅमेरे झाले ना, ते कॅमेरे ऑन केले तर मला दिसलेच नाही. तिथून पुढं मी बेचैन झाले, मला झोपच लागली नाही तिथून पुढं. मग सकाळी उठले, सडा केला, सगळं माझं आवरलं काम. म्हणलं आता येते पीठ घेतलं कणिक मळून, आता आल्या आल्या जेवायचं जेवाय टायमिंगला लागायचं.
विकास कुठे आहे?
मग कणिक मळलं तर तितक्यात बघला पोलिसाचा फोन गेला माझ्या भावाला. म्हणजे त्यांना एवढे आधार कार्ड असताना, पॅन कार्ड असताना, पूर्ण माहिती असताना पोपल्याचा म्हणून पोपल्याच्या सरपंचाला न फोन लावता त्यांनी सतीशलाच कसं काय फोन लावला? म्हणजे त्या पोलिसांना कुठं पण माहिती की सतीश त्यांना नाही. मग त्यांना त्यांना हे कसं माहिती झालं की सतीशच नाव नाही, ह्याच्याच बॉडी म्हणून.
डायरेक्ट बॉडी सापडली
डायरेक्ट बॉडी सापडली त्यांना सकाळी, पोलिसांना सापडली पहिल्या स्टार्टिंगला.
सकाळी.
गाडी बी पोलिसांनीच नेली, बॉडी बी पोलिसांना सापडली आणि आम्हाला सांगितलं बी पोलिसांनी. मला तर 10 वाजेपर्यंत कोणीच नाही सांगितलं की अशाला असं झाले म्हणून प्रकार. मग 10 वाजता सगळे फॅमिली मेंबर यायल्याच्या नंतर मी म्हणलं तुम्ही काय यायला? म्हणजे तुळजापूरकडे ऍक्सिडेंट झाला, तिकडून आणायला म्हणजे पाय मोडला असं काहीतरी म्हणून मला सांगितलं.
माझं शॉक.
तरी पण मी लेकरांना म्हणलं चहा बिस्किट द्या म्हणलं, मग यायले तर आपण दवाखान्यात जाऊ म्हणलं, इथं काय करायचं आपल्याला तरी नाही म्हणलं.
तुम्ही गेले तिथे?
मग आमच्या कनेरवाडीचे पोलीस आहे ते रिटायर झाले, ते आले, म्हणजे ताई काय झालं? मी म्हणलं काहीच नाही. रात्री काय झालं? भाऊजी भाऊ आलते आणि मी म्हणलं काहीच नाही म्हणलं.
हं?
मला तर हसून हसून गेलेला माणूस आता असं
इकडे कुठं आला तुम्हाला?
बघते, मला फक्त शूट थोडं घ्यायचं आहे.
डायरेक्ट इकडं निघून अचानक कळतंय का आपल्याला?
नाही ना, माझं चालू आहे ना ताई, चालू आहे माझं काम.
मग मी म्हणलं काहीच नाही म्हणलं, तुळजापूरला गेले म्हणजे हे म्हणायले की
तुमची तिथे लाईव्ह सुरू आहे ना?
अहो, मला पॉईंटला टाकायचं आहे थोडं थोडं.
आणायलेत म्हणून. मग ते टचकन रडले.
टाका ना पॉईंट, मग शूट घ्यायचं आहे. तुम्ही साईड ना, तुम्ही असं कसं करता?
हा, ते जे पोलीस होते रिटायर झाले ते रडले.
थांबा, शूट साईडला व्हा तुम्ही.
रडले की मग मी सगळ्यांनाच म्हणलं तुम्ही प्लीज माझ्या कामात तुम्ही सगळ्यांनी मला धोका दिला. म्हणलं माझ्या नवऱ्याचं काहीतरी झालं म्हणलं सांगा म्हणलं, सांगाच म्हणलं माझ्या नवऱ्याचं काय झालंय ते.
हम्म.
मग तरी पण कुणीच म्हणेना. मग ही माझी चुलत बहीण आली, म्हणली झालं वाटोळं झालं, म्हणली वाटोळं झालं म्हणल्यास म्हणलं काहीतरी झालं म्हणलं, मी माझ्या नवऱ्याचं मी केलं. मी होऊच म्हणत राहिले नाही त्या दिवशी दिवसभर. काहीच मला कळालंच नाही काय झालं, कशी त्यांची आधी कशी केली, काय काय असं मला काहीच कळालं नाही त्या दिवशी.
आठवण शॉक.
8 वाजता. मग एवढं म्हणायचं का केलं, पोलीस यंत्रणा काय करते आपली? न्याय देऊ शकत नाही का पोलीस यंत्रणा?
पुढे काय झालं? काय म्हणजे काही इन्क्वायरी नाही, काय नाही?
इन्क्वायरी FIR हे केला, फाडला, तिला केला, त्यांच्या सगळं केलं. मग डायरेक्ट सानप सर म्हणून होते, सानप सर होते, ते भाऊला डायरेक्ट काय म्हणले, आता तू समजून घे म्हणले आणि LCB दाखल कर म्हणजे गुन्हा औरंगाबादच्या हायकोर्टात.
LCBला गुन्हा वर्ग कर म्हणले.
हा, वर्ग कर. मग गुन्हा वर्ग केला.
ताई, आपण ते तीन मध्ये
अशोक
ते दीपक
LCBला गुन्हा वर्ग कर म्हणून आपण लेटर बी दिलं ताई.
त्यांचे ते भाऊ येतं.
परळी बंद केली ताई.
हा.
16 तारखेला आपण 16 डिसेंबर
36 गुन्ह्याबद्दल सांगतो.
हा, मग
परळी बंद केली तरी आपल्याला ह्यांनी हे केलं नाही तपासात. आणि ह्यांना लेटर दिल्यानंतर 28 डिसेंबर 2023ला आरोपी अटक करतो आणि 31 डिसेंबरला म्हणले LCBला गुन्हा वर्ग कर. म्हणलं का? म्हणले दबाव यायलाय राजकारणापोटी, काही सांगितलं नाही त्यांना.
दबाव म्हणजे?
PI Sanap, PI Sanap
कोण म्हणलं तसं? आता आहे का ते इथंच?
नाही, ह्याला उस्मानाबादला गेला.
हा.
त्याच्यानंतर ताई आपण LCBला गुन्हा वर्ग करा म्हणून त्यांना अर्ज केलेला आहे.
त्यांनी लेखी दिली, त्यांच्या दिलं होतं ना सरांना पण.
नाही, त्यांना नाही.
बाबा, तुम्हाला कोणीच लोकली मदत नाही?
कोणीच नाही मदत केली.
मी साहेबाकडे 5-6 वेळेस गेलो.
हा, मुंडे साहेबाकडे माझे वडील स्वतः खुद गेले. मुंडे साहेबाकडे, धनंजय मुंडे साहेबांकडे गेलते.
कोण मुंडे साहेब? अच्छा.
हा, गेले होते. असं गेला नव्हता आम्ही, असं नाही.
म्हणजे मंत्र्यांकडे?
आमच्या पद्धतीने आम्ही, हा, मंत्र्यांकडे गेलो, आमच्या पद्धतीने आम्ही गेला होता. मग त्यांनी पण फोन केले होते. मग ते पुढं काय झालं ते नाही सांगितलं आम्हाला. आमच्या पद्धतीनं ताईकडे गेला, भाऊकडे गेला, दोघांकडे गेला. नंतर आपले ते पोलीस स्टेशनला काहीच केलं.
पोलीस स्टेशन?
ते जे पोलीस स्टेशन तपासात होते त्याची प्रमोशन झालं.
हा.
म्हणजे पोलीस स्टेशनच्या काही
अगो बाई,
प्रमोशन झालेलं पोलीस.
सपकाळ API, Sapkal API Dahiphale इथं आपल्या तपासात होते.
हा.
ज्यांनी मदत नाही केली तर म्हणजे ह्यांना
महाजन पण होते ते.
नाही, तिथून तो ह्याला गेला.
नाही नाही, म्हणजे ज्यांनी ह्याला मदत नाही केली त्याला प्रमोशन मिळालं.
शिरसाळा
हा, त्यांना मदत प्रमोशन मिळालं.
PSI PI झाला तो दहीफळे.
हा, ते महाजन म्हणायचे पण इथं होते त्या.
API सपकाळनं मुंबईहून
कोण महाजन?
ती माझ्या केसला जे होते तीच
केसला गेल्या ते पण इथं होते.
अगो बाई, तेच होते ना.
तीच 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 त्यांच्या आरोपीमध्ये ते सगळ्यात सगळे तिथेच.
पुन्हा सचिन सानप म्हणून PI होते. हा.
सचिन सानप नाही, कॉन्स्टेबल आहे तो, LCBला गेला.
हा. आणि आम्ही मी वडील जेव्हा गेलो होते, चोरमुले सर आलेले होते विजिटला.
हे तुमचे वडील आणि हे तुमचे सासरे.
हा, हे सासरे, हे सासू.
आणि भाऊ.
हा, ते भाऊ ते दीर.
पण काय
म्हणजे करता दाता लेकीन सारखा त्यांना होता.
न्याय व्यवस्था नावाची काही गोष्टच नाही आहे बीडमध्ये.
सर ते झालं म्हणजे तरी. हा.
म्हणजे लॉ अँड ऑर्डर वगैरे वगैरे.
फक्त कागदावर आहे.
कागदावर म्हणजे आम्हाला न्याय दिलाच नाही, काहीच दिलं नाही आमच्या केसमध्ये.
तर
म्हणजे एक जिलट कसं मेलं ते फेकून दिलं तसं केलं.
म्हणून त्याला एक आपण दिलेलं तरी LCB ला गुन्हा
झालं काय?
काहीच नाही झालं, दाबलं गेलं प्रकरण.
आरोपी आतापर्यंत अटक नाही, अटक नाही.
अटक नाही, काहीच नाही त्याचा.
काय एव्हिडन्स?
आता हे नवीन SP आलेत का, नवीन SP ला दोनदा भेटलो. पहिल्यांदा भेटलो त्यांनी म्हणले मी नवीन आलोय, 4-5 दिवस आणि नंतर दुसऱ्यांदा भेटलो तेव्हा ह्यांनी पथक तयार केलं, PI आणि 4 कॉन्स्टेबल.
हा, दोन वेळेस गेले.
आणि हे म्हणजे तपास करायला तपास 15 दिवस झाले, हे बी तसंच बोलायचं.
तसंच आहे. आता मी
म्हणजे ही
आणि जो
अरे नाही नाही, उपोषण करू नका.
ही दबलेली केस फक्त या ताईमुळे वरती आली. या ताईने
सर, माझे लेकर नुसते चिमणी बघत येतो सर. संध्याकाळचं लय आम्हाला त्रास होतोय माहिती का? रात्र झाली की 1.5 वर्ष झालं मग आमच्या आज आता गेल्याने माणूस वाटतंय आम्हाला. इतकं आमच्या काळजात भरून येते माहिती का? किती लेकरांचं भविष्य पुढं किती अवघड आहे सांगा बरं. एवढे निवडून माझे लेकर काय माझं भवितव्य काय पुढं? न्याय सध्या नाही म्हणजे प्रशासन कसं सांगा ना.
पाणी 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 पाणी.
तुम्ही थोडं
कशी मुलं जगत असतील.
ताई, थोडं तुम्ही शांत व्हा, लेकरं.
ते आहेत म्हणून तरी उभे आहेत, नाही तर
मी खंबीर आहे म्हणून, नाही तर माझे वडील बी इतके दिवस राहिले नसते, माझ्या गावात बी काही राहिलं नसतं. ते माझ्या खंबीरपणे पाठीमागं बोरवेलच्या गाडीत.
गाव काय करतात? आणि ताईचं शिक्षण खूप कमी काहीच नाही.
कमी दहावीच झाली. काहीच नाही पुन्हा लेकरांचा आता भवितव्य पुढं. आता सध्याला तेच बघतो.
एकच गाव आहे भोपला कनेरवाडी, जवळजवळ 1-2
पूर्ण मला माळव्याची पिशवी सध्या ताईवरी आणून देतो माझा भाऊ. आता फोन करत लेकरं ट्युशनला, मला घरी लेकरं येऊस तर अशी काळजात धडधड होते की त्याचे पप्पा असे गेले तर लेकरांचं पुढं काय आहे? आ? इन्क्वायरीचं काय ते बिल पण केलं नाही.
हे प्रकरण झालं ताई, त्याच्यानंतर ह्या बोलल्या, ते घाबरले सुद्धा की आता पुढे येऊन ह्याच प्रकरणात ज्याला ज्याला
आधारच नाही.
मी सांगितलं नाही भानगड सांगितलं, एवढी मोठी फॅमिली बाहेर पडायला घाबरत. ते आता कसं बसं कसं बसं मी बुरटे केलं होतं.
सगळ्यात आधी आव्हाड साहेबांनी विधान भवनात विषय उठवला नागपूरला.
हा, पहिल्यांदा आव्हाड साहेबांनी केलं का ते बीडचे हे आत्महत्या करून वारले का त्यावेळेस मुंडे 40 वर्षीय मुंडे म्हणून तुम्ही उल्लेख केला होता त्यावेळेस.
अच्छा अच्छा.
3 महिन्यातच त्यावेळेस 3च महिने झाले त्यांना हे होऊन, 2 महिने झाले त्यावेळेस आम्ही क्लिप बघून एवढं हे झाला होता ना, काहीतरी बाहेर येईल.
3-4 महिने झाले असेल त्यावेळेस.
पुन्हा मेहबूब सरांनी इथं परळीत हे केलं त्यावेळेस बी उल्लेख केला. आणि पुन्हा मग आता धस साहेबांनी केला तेव्हा म्हणलं आता त्यावेळेस मी बाहेर निघाली नव्हते. मेन म्हणजे मी घरातच होते. तर आता जे धस साहेबांनी काढलं त्यावेळेस म्हणलं आता नाही मी मागं हटणार म्हणलं, आता मला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणलं. त्यावेळेस मी बाहेर आले, कारण माझा भाऊ शांत बसला ना. मग म्हणलं या का शांत बसला हेच कळालं नाही. डायरेक्ट ते चोरमुले सर आणि त्यांची विजिटला आलेली होती इथं परळीमध्ये. हा, अंबाजोगाईचे अध्यक्ष का आता DYSP त्यांच्याकडे.
आता ज्यांच्याकडे तपास आहे तेच 15 महिन्याखाली DISP होते.
हा, नवीन नवीन SP आलते का हे कावत सर, त्यावेळेस मी गेलते त्यांच्या भेटीला. आल्याच्या नंतर लगेच गेलते. पुन्हा ते म्हणजे अजून एकदा तुम्ही परळीला जा म्हणजे परळीच्या काय म्हणते ते बघा.
काय?
हा, परळीच्या काय म्हणतात ते बघा म्हणले. मग मी परत गेले इथं, तर इथं सगळ्यांची म्हणजे ह्या प्रकरणाबाबतच चर्चा होती संतोष भैयाच्या.
फाईलच राहून गेली.
भैया, ते NCB ला गुन्हा वर्ग करायला.
हा, फाईलच राहून गेली.
आणि मग ते सगळंच त्यांची बैठक होती चालू, म्हणजे संतोष भाईच्या या प्रकरणात नवीन झालं तेव्हा संतोष भाईच्या प्रकरणात तेव्हा ते चालू होतं प्रकरण त्यांचं. तरी पण माझे वडील काय म्हणले, असू दे बैठक म्हणजे जा मध्ये जा मध्ये. इथले PI बघितल्या बघितल्या तर काय काही बाहेर जाऊन बसा म्हणजे मला बघितल्या बघितल्या, कारण मी 2-3 वेळेस भेटते, ती माझी ओळख झाली. मला बघितल्या बघितल्या म्हणजे ताई ताई बाहेर जाय म्हणले. तर चोरमुले सर काय म्हणले, ताई तू बाहेर का जातीस ये म्हणले, काय तुझं? मी म्हणलं मर्डर बाबत मी बोलायला आली, मी SP सरांना भेटून आले, त्यांनी मला तुमच्याकडून तपास घ्यायला सांगितलंय. तर म्हणले मी दोनदा SP ऑफिसला गेले, जेव्हा कावत सर आले का त्यावेळेस मी गेले नवीन. पुन्हा त्यांनी मला म्हणले परळीला जाऊन अजून भेट द्या, ते सांगतील तुम्हाला काय काय तपास केला. तर यांनी काहीच नाही, इथले PI तर मला बघितलं की म्हणले असं बाहेर त्यांची मिटिंग होती ना चालू, बघितल्या बघितल्या म्हणजे बाहेर जा म्हणते. चोरमुले सर बी आलेले होते त्यावेळेस. तर चोरमुले सर काय म्हणजे मध्ये येत आहे काय आहे? तर मी म्हणलं मी मर्डर बाबत बोलाय आले, मला सरांनी पाठवले SP सरांनी. तर म्हणले काय आहे? मग मी म्हणलं काय आहे म्हणजे आता तुम्हीच सांगतात म्हणजे डायरेक्ट आम्हाला म्हणतो इथं तर म्हणायचे कोण आहे आरोपी? म्हणलं आम्हाला आरोपी माहिती असते तर आम्ही तुमच्याकडे कशाला आला असतात, आम्हालाच मग आरोपी माहिती आहे, आम्ही प्रशासनाकडे कशाला जावं? आणि मग ते तर डायरेक्ट तसं म्हणायचे. आणि पुन्हा नंतर मग एक कॉन्स्टेबलला बोलवलं, तर ते डायरेक्ट म्हणला आरोपीच्या दारापस्तोर जाऊन आपल्याला फोन आले. फोन कुणा, मी म्हणलं फोन कुणाचे आले सांगा. तर म्हणे काही सांगितलं नाही त्यांना, आम्हाला अद्याप सांगितलंच नाही कुणाचा फोन आला होता.
कोण कॉन्स्टेबल होतं?
हां, काय त्याचं नाव? यलमाटे म्हणून करणार.
ह्याच्यात सुद्धा तो जो इन्स्पेक्टर होता त्याचा जर CDR काढला तर केस
नाही, भास्कर केंद्रे आणि अजून भताने, गोविंद भताने, हे जे एवढ्या केसमध्ये जे इन्व्हॉल्व आहेत त्यांचे CDR काढा, नाही तर नार्को टेस्ट करा. ते कॉन्स्टेबलच आहेत त्याच्यामध्ये, कॉन्स्टेबल
डीबी एक पथक असते त्यांचं.
डीबी नावाचं एक पथक असतं
त्याच्यामध्ये
डीबीचं पथक ते सगळं त्याच्याकडे तपास होतो.
ते दोघं आहेत त्याच्यात.
तुम्ही बी या केसमध्ये अजून पुढाकार घ्या सगळ्यांनी, जसं आता माझा इथवर हे केलं, सगळ्यांनी पुढाकार घ्या. जर ह्यांच्या SP सरांच्या ते जर निकाल लागला तुम्हाला SIT CID करून
पण SP चा
नाही, आता ताई स्वतः याच्यात लक्ष घालत आहे.
SP काय म्हणतात?
SP हे आता नाही आहेत का, यांनी पथक तयार करून तपास चालू केला आहे. ते बी आता 22 दिवस झाले त्यांचे.
ज्याच्याकडे तपास दिलाय तोच DYSP कडे सुरुवात मूळ तपास
हा, पहिल्यापासून जो DYSP आहे ना त्याच्याकडे परत तपास दिलाय. मग त्याची त्यांना झाला नाही म्हणून तर ते उपोषणाला बसू लागले. परत त्याच DYSP कडे तपास
आणि सगळं वाटोळं करून
ज्याने आधी तपास केलाय त्याच्याकडे तपास देणं हेच मुळात चुकीचं आहे.
पत्र करून रेकॉर्ड आपण ऑफिशियली पत्र आम्हाला बदलून पाहिजे माणूस. आम्हाला काही वैयक्तिक पोलिसांचा विरोध नाही.
नाही, पण बीड जिल्ह्यामधले एवढं सगळं एक सिंगल कॉन्स्टेबल सुद्धा कुठला कुठं बदलला नाही. एक सगळे जे
नाही बदल. फक्त जे आरोपीच्या दारापर्यंत गेले त्यांचं प्रमोशन करून बदल.
ESP तरी आणून घ्या.
काय बोलताय?
सकाळ दमदाटा, काही दमदाटा छटा मुंबईला पाठवतात. म्हणजे टावरखाली जे नंबर येतात, 7000 नंबर आले, ते दमदाटा असते पोलीसचा. दमदाटा पाठवतात. त्या लोकेशनमध्ये जेवढे नंबर आले समजा 7000 नंबर आले.
अरे बाहेर बोलू नका रे.
7000 नंबर छटायला स्वतः साहेब आपण लावला होता 2.5 लाख रुपये घंट्याला.
मग
त्या साहेबांनी 4.5 घंटे काम केलं आपल्या याच्यावर केसमध्ये. त्यांना 150 नंबर छाटले, 150 नंबर छाटले आणि ते API इथं आला सपकाळ. API इथं आला की त्याच्यानं 6 काहीतरी नंबर काढले होते. त्या नाव, हां, त्यांना 6 नंबर काढले.
ते कोणाचे?
ते आपल्याला सांगितलं नाही तरी लगेच त्याचं रातोरात प्रमोशन झालं. त्याला पाटोदा पोलीस स्टेशन भेटलं. त्या टायमाला अख्ख्या जिल्ह्यात कुठं पोलीस स्टेशन दिलं नाही, त्यालाच पाटोदा पोलीस स्टेशन दिलं.
प्रमोशन करून पाठवलं आरोपीच्या दारापर्यंत गेलो की.
SP साहेबाला बोलणार की आता
आरोपीच्या दारापर्यंत म्हणजे इथं दारातून वापस गेला की त्याला प्रमोशन.
प्रमोशन. आरोपी फक्त पाठ राखण करायची आरोपीची. अरे बाबा, गुन्हा असला तर काही पण साहजिक आहे ना. मग माझा तसं माणूस माझा नव्हताच ना.
पण शिवेगाव कुणासोबत नाही, कुणाला कधी कुणाला उरपाटा देखील नाही, राजकारणाचा विषयच नाही.
राजकारणी नव्हता. एकदम पूर्ण तरी कुणी म्हणणार नाही माणूस बेकार होता म्हणून. पूर्ण परळी सगळ्या मार्केट एरिया 10वीपासून त्यांनी दुकानावर मार्केटमध्ये काम केलेले, दुसऱ्याच्या दुकानी मुनी म्हणून मुनी म्हणून केलेले. आणि मग ते सध्या कुणी सध्या म्हणणार नाही माणूस असा.
वडिलांपासून पहिला अर्ज असेल आमच्या हे पोलीस स्टेशनमध्ये.
अगो बाई, पहिल्यांदा
वडिलांपासून हा? कधीच नाही पोलीस पाहिजे त्या दिवशी चढले असेल आम्ही.
हो, केसच आमच्या घरातून केस म्हणजे असं बाहेरच चढली आम्ही पहिल्या दिवस. त्या प्रकारचा काय संबंधच नाही.
काय संबंधच नाही.
मी ते ही राजनीती म्हणलं की
काय काय झालं असेल
सगळं सगळ्यांना माहिती आहे ताई, इथं नाव सुद्धा सगळ्यांना माहिती आहे.
मग कोण स्पष्टपणे बोल.
ते वापस तेच तपास
तेच तेच कारण तेच ना
हा.
करतात पोलीस. काल म्हणतात, काल फोन केला होता मला की तुम्ही काहीतरी क्विक सांगा.
भीती
साहेब म्हणलं आम्हाला जर क्विक माहिती असेल तर इतक्या दिवस, आज 16 महिने आम्ही इतके बसलो नव्हतो. जे झालं ते त्या नावाला केस केली असती.
म्हणजे भीतीपोटी खरं बोलत.
सगळं इथं सगळ्यांना माहिती, परळीत पण सगळ्यांना
तुमचं तुम्हाला माहिती तुम्ही काल
आणि ताई,
माहिती आहे,
मीडियावर न्यूज दिली, त्या हिशोबाने ओपन करा.
आता हे 12 प्लॉटिंग घेत होता, ह्यांनी घेत होते, तरी पण मी त्यांना विचारलं की आपली आर्थिक स्थिती बरोबर नाही तर तुम्ही एवढं कारभार कसा करायला?
बरोबर ना?
तर म्हणले आहे, म्हणले थोडासा आहे म्हणले, आणि पुन्हा एक एक प्लॉट विकून त्यांच्या नावावर करून देऊन त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांच्या नावावर करून द्यायचे, आपल्याला दोन बी राहिले तरी बस झाले. म्हणजे म्हणजे हे कसं दलालीचं काम कसं असतं तसं तसं ठरविलं त्यांनी करायचं. आणि मग ते प्लॉटिंग का नाही, ती प्लॉटिंगसाठी मग जर काही झालं असतं मग ते दोन दलाल इन्व्हॉल्व असते, कारण दलालाने फोन केला की ते कोणत्या बी टायमिंगला कुठं बी जायचे.
पुन्हा लावायचं.
इकडे SPचा नंबर असेल, SPशी एकदा बोलून घेऊ आपण.
हो, आहे ना. बोलून घे.
हा, काय उपयोग नाही.
ते बोला ना तुम्ही.
बोलायचं तर माहिती.
तुम्ही बोला. सर संदीप बोल रहा हूँ. सुप्रिया ताई जी को बात करनी है.
हॅलो, नमस्कार. नाही, मी आता बीडमध्ये आहे आणि तिथे ती मुंडेंची केस आहे, महादेव मुंडेंची. त्याच्या बायकोबरोबर बसले आता. त्यांची एवढीच विनंती होती की जवळपास 20-22 दिवस झाले, काही झालं नाही मूव्हमेंट. आपल्यापैकी कोणी काय माहिती आहे?
वो तो वही है.
हां, हां.
त्यांची एकच विनंती होती की आधी ज्या व्यक्तीने केस बघितली तीच व्यक्ती त्याच्यात आहे वाटतं, DYSP. Correct? नाव काय?
चोरमारे.
चोरमारे, करेक्ट? चोरमोडे.
त्यांनी
अनिल चुलमुळे.
त्यांचं
पंचनामा त्यांनीच केलाय.
अनिल माझे मित्र आहेत ते बालपणी.
म्हणणं आहे त्यांनी पंचनामा आधी केला होता, त्यांना घेतलंय वाटतं त्याच्यात परत. अच्छा. हां. I see. हं, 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 हं,
बोला ना.
हं,
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके. हा, येतो येतो. हो हो, देतो.
हं, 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 हं. त्यांना हे प्रोसिजर आणि प्रोसेस सगळं कोण समजून सांगतं फॅमिलीसाठी? अच्छा. हं. Okay. Okay. हं.
Live speed.
Correct, correct, correct. No, can I reassure them that you will monitor and make sure it will be above board and fully transparent? Can I reassure her that point? Okay. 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 एक मिनिट, let me just reassure. एसपीचं असं म्हणणं आहे की ते स्वतः लक्ष घालतायत आणि ते म्हणतायत की मी कुठलाही अन्याय होऊ देणार नाही आणि जे काय होईल ते पारदर्शक होईल आणि जसं ज्या पद्धतीने त्यांना माहिती मिळत जाईल ते तुम्हाला म्हणजे ठोस हातात आल्यावर तुम्हाला माहिती देत राहतील रेग्युलर. मला असं वाटतं if you reassure the family at certain intervals, they'll also feel reassured. ना उनको ठीक लगेगा कि एक महीने में एक बार अगर आप बुला लिया तो उनको समझा दे कि क्या क्या हुआ है, progress. I think they're looking for progress, rightfully. Yeah, if you could kindly do that. Okay. Yeah, please, कि अगर उनको उन पे उनको मतलब लग रहा है, अगर आप उनको रेगुलरली अगर ब्रीफ करें या कोई भी एक सीनियर ऑफिसर करे तो उनको लगेगा कि कोई कर रहा है. Please, that's very very kind of you. Thank you, thank you. म्हणले ते स्वतःच बोलत राहतील तुमच्याशी, तुम्हाला रेग्युलरली माहिती देतील, करतायत प्रयत्न.
कोणीतरी माणूस पण जेलमधून कोणाला तरी बोलवून प्रश्न विचारले का?
एक कसबीर म्हणून होता, त्याला कस्टडीत घेतलं होतं.
कस्टडीत घेतलं होतं.
कसबीर त्याला विचारलं, ते काही नाही म्हणले.
त्याला पण क्वेश्चनिंग
त्याला जेलमधून दुसऱ्या वॉरंटमध्ये घेतलं होतं म्हणजे ते बी तुम्ही येणार आहेत म्हणून माहिती झाल्यावर काल माहिती दिली आपल्याला संध्याकाळी 6 वाजता.
तुम्ही काय करा, ज्याच्या ज्याच्यावरती संशय आहे तुम्हाला सगळ्यांचे नाव, हा
त्यांचं नाव दिले
तुम्ही नावं दिली आहेत ना?
नाव दिले.
SP ला नाव दिले.
तुम्ही एक एनवलपमध्ये नावं लिहून ताईंना द्या, मग ताईंकडनं आम्ही काय करायचं ते करू.
बंद पाकिटात द्या.
नाही करतो मी.
मग बाकी आम्ही करतो काय करायचं.
मी 2 मिनिटं त्यांच्या बायकोशी बोलतो तोपर्यंत.
हो, हा, ठीक आहे.
हा, तुम्ही 2 मिनिटं पुरुष थांबा खाली. आणि आता ताई 2 मिनिटं थांबा.
चला, बाकी सगळे खाली चला.